नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज.
अकरा रुपये आणि हे पारितोषिक जात आहे.
सायबर सुरक्षेसाठी धावले लातूरकर. सायबर सुरक्षाबद्दल जनजागृती व्हावी यासाठी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने एक धाव सायबर सुरक्षेसाठी या शीर्षकाखाली मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते.
एकोणीसशे ब्याऐंशी ला तर आपण स्वतंत्र जिल्हा निर्माण केला, तो म्हणजे आपला जिल्हा धाराशिव जिल्हा काळे बालाजी श्रीमंत.
यामध्ये महाविद्यालयीन मुले मुली, नागरिक, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक संस्था यांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता.
आपल्या मान्यवरांना की आपण हा सन्मान द्यायचा आहे.
विजेत्या स्पर्धकांचे पुढीलप्रमाणे नावे आहेत. दहा किलोमीटर पुरुष गट, प्रथम मुंजाळ रामेश्वर विजय, छत्रपती संभाजीनगर. द्वितीय पाटील जयेश विजय, सांगली. तृतीय बक्षीस काळे बालाजी श्रीमंत, धाराशिव. दहा किलोमीटर महिला गट, प्रथम गवते ज्योती शंकरराव, परभणी.
पारितोषिक आठ हजार एकशे अकरा रुपये आणि हा पुरस्कार जातोय
द्वितीय जाधव अश्विनी मदन, अंबाजोगाई. तृतीय पारितोषिक बाबर परिमला बालासाहेब, परभणी.
पाटील जयेश विजय. कृपया आपण मंचावरती यायचंय.
पाच किलोमीटर पुरुष गट, प्रथम गौडसिंग रामप्रसाद चंदन, नाशिक. द्वितीय राठोड संग्राम अनिल, सांगली. तृतीय पारितोषिक गुंडेवाड निवृत्ती प्रल्हाद, लातूर. पाच किलोमीटर महिला गट, प्रथम पारितोषिक राठोड पुष्पा सुभाष, लातूर.
Latur police marathon two point zero एक धाव सायबर सुरक्षतेसाठी.
द्वितीय पारितोषिक राठोड Divya Datta, Ambajogai. तृतीय पारितोषिक मुंडे रुपाली शिवाजी, लातूर. तीन किलोमीटरसाठी पुरुष गट, प्रथम चैतन्य बळीराम वार, परभणी.
आपण सजग आहात, इतरांनाही सांगे. अकरा हजार एकशे अकरा रुपयाचं जात आहे.
द्वितीय मंगेश नवनाथ सुरवशे, रोहिना.
मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर.
तृतीय चव्हाण जगदीश बालाजी, मुळज. तीन किलोमीटर महिला गट, प्रथम चौरे शिवकन्या मोहोले, बीड.
वाचून घेऊ नको नाव. मुंजाळ रामेश्वर विजय.
द्वितीय सय्यद सादिका मुकरम, लातूर.
मी सन्माननीय ॲडिशनल एस पी sir doctor Rajesh Deore sir यांना विनंती करतो आणि सन्माननीय श्री एस पी साहेब सुमायाजी मुंडे सर यांना विनंती करतो, कृपया आपण आपल्या शुभ या ठिकाणी आपला सन्मान करायचा आहे.
तृतीय Aditi दत्तात्रय थोरमोटे, लातूर. विजेत्या स्पर्धकांना पोलीस अधीक्षक सोमाया मुंडे, जिल्हा परिषदचे सीईओ राहुल कुमार मीना, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अजय देवरे सह मान्यवरांच्या हस्ते रोख पारितोषिक वितरण करण्यात आले.
हॅलो, या. चला, यानंतर पुरुष गटाकडे आपण वळतोय. दहा किलोमीटर आपलं लातूर, लव लातूर, जीव लातूर. आणि टाळ्या द्यायला पाहिजे. तीन किलोमीटर धाव पूर्ण केली. प्रशांतजी मान्यकर सर आणि बालकिशन मुंद्रा सर यांना विनंती करतो, हा सन्मान आपण आपल्या शुभ हस्ते द्यावा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक आहे. यांना विनंती करतोय आणि सोबत त्यांचे सहकारी सुरवसे यांना विनंती करतो, आपण सहभागी व्हायचं आहे.
जी, मी श्रीमान मुंडे सर आणि सौ मुंडे मॅडम यांना विनंती करतो. अं, यांचे पालक असतील तर कृपया आपण मंचावर यायचं. अच्छा, पोलीस आहेत. या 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 सर. टाळ्या जरा जोरदार झाल्या पाहिजेत. दहा किलोमीटर धाव त्यांनी पूर्ण केलेली आहे. वय वर्ष आठ.